मुंबई पोलीस आयुक्तालयाचे आयुक्त मिलिंदी बारंबे यांच्या नेतृत्वाखाली गेल्या सुमारे दोन वर्षापासून विविध नशेच्या व्यापार करणाऱ्या वापर करणाऱ्या अशा घटकांना जवळजवळ अठराशे घटकांना त्यांनी पकडले आणि त्याच्यामधून जवळजवळ चोपन्न एक कोटी रुपयाचा ड्रग्स त्या ठिकाणी आज त्याचं नष्ट करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे बाब अशी आहे की साधारण एक दोन एक महिन्यापूर्वी आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि सिने अभिनेता जॉन अब्राम यांच्याच समवेत त्याला मी पण होतो प्रशांत ते ठाकूर पण होते आणि मिलिंदजी भारंबे यांच्या नेतृत्वाखाली पोलिसांनी जी मोहीम सुरू केली की नशामुक्त तसं भारतच त्यांची इच्छा आहे परंतु त्यांना जो परिसर नवी मुंबई पोलीस आयुक्त आले त्यामध्ये त्यांच्या यंत्रणेनं अतिशय सु सुंदर काम करून मोठ्या प्रमाणामध्ये नशा धारण करणाऱ्या किंवा नशा करणाऱ्या लोकांनासुद्धा असते अस्ते अस्ती त्या ठिकाणी चांगल्या मार्गाला लावण्याचा प्रयत्न केलेला आहे शंभर टक्के यश काय पहिल्या टप्प्यातच येतच नसतं टप्प्याटप्प्याने ते यश येईल आणि आशावादी माणसालाच यश मिळतं निराशेच्या गर्दीत गेलेली माणसं कधी यश संपादन करू शकत नाहीत मिलिंदी बारांबे आणि त्यांची सर्व सहकारी आणि खालचा पोलीस कॉन्स्टेबल या लोकांनी जीवाचं रान करून या ठिकाणी ही यंत्रणा राबवली आणि मोठ्या प्रमाणात त्यांना यश मिळालं निश्चितपणे या गोष्टीचं अनुकरण अन्य पोलीस आयुक्तालयामध्ये सु होईल ग्रामीण भागातल्या अधीक्षक परिसरामध्ये सु होईल महाराष्ट्र नशामुक्त व्हावा भारत नशामुक्त आणि जगातूनच नशामुक्ती व्हावी अशा प्रकारची धारणा आपल्यासारख्या माणसांच्या मनामध्ये असते आणि तिला यश मिळेल असा माझा विश्वास ते बघा शेवटी पोलिस यंत्रणा आपलं काम करेल परंतु समाजामध्ये अवेअरनेस जागरूकता निर्माण करणं या नशेचे दुष्परिणाम काय होते तुमचं जीवन कसं उद्ध्वस्त होईल याच्या बाबतीमध्ये सुद्धा पोलिस यंत्रणेमार्फत सगळी माहिती दिलेली आहे म्हणजे नशा केल्याने काय होणार आहे आणि नशा मुक्त झाल्याने काय होणार आहे ह्यात सकारात्मक आणि नकारात्मक दोन्ही बाबी पोलिसांकडून सांगितले जातात आणि समाजातल्या आमच्यासारखे समाजसेवकांचंसुद्धा समाज काम आहे आम्ही पण तिथे काम करतो नाही प्रामुख्याने आफ्रिकन देशातले म्हणजे त्याच्यामध्ये नायजेरियन आहेत अन्य तर नावक विविध पण नायजेरियन मोठ्या प्रमाणामध्ये आहेत आणि आपल्या यंत्रणांनी निश्चितपणे त्यांना आटोक्यात आणण्याचं काम सुरू केलेलं आहे आणि ते आटोक्यात येईल असा माझा विश्वास आहे